जेवढी वाईट कर्म केले ती सगळी आठवत असतो, पश्चाताप होत असतो आणि पश्चातापाने तो स्वतःला कोसत असतो. जीवन जगत असताना चांगलं जगलं असतो तर अंतकाळ बी चांगला आला असता, शेवट बी चांगला झाला असता. आणि त्याच व्यक्तीचे मुलं बाळ त्याचं क्रियाकर्म करणार नाही, पिंडदान करणार नाही, अन्नदान करणार नाही, भांडण तंटे करतील. त्याचं कारणच एवढं आहे, जिवंतपणे लेकरावर गोड संस्कार नाही, जिवंतपणे लेकरांदेखत काहीतरी चांगली कर्म केली नाही, म्हणून त्या ठिकाणी ते सगळं एकत्र येत असतं. त्याचं कारण एवढं आहे. म्हणून जीवन जगत असताना तू मने ही मीची करी, माझी या भजनी प्रेम धरी. भगवान परमात्माच्या चरणाशी प्रेम धरायचे, भगवान परमात्माच्या भजनाशी प्रेम धरायचं आहे. भजना किती प्रेम करावं देवावर याची बी काही या ठिकाणी विचार आहे की नाही? किती प्रेम करावं, लिमिट असतं प्रेमाचं. पण वृंदावनातल्या गोपींनी भगवान परमात्म्यावर एवढं प्रेम केलं. श्रीमद भागवतामध्ये गोड वर्णन सांगतात. श्रीधाम वृंदावनला कधी गेला असेल, तिथल्या देवांचं असं वैशिष्ट्य आहे, तिथं गेल्यानंतर एक 5-5 मिनिटाला पडदे लावले जातात. कोणी या ठिकाणी गेलं असेल, ट्रिपमध्ये गेलं असेल, एखाद्या यात्रेमध्ये गेलं असेल तर बघा, गेल्यानंतर श्री बाके बिहारी असेल, राधारमणजी असतील, त्यांचे 5-5 मिनिटाला असे पडदे लावले जातात. दर्शन नीट होऊ देत नाही. त्याचं कारण एवढं आहे की तुम्ही जर तिथं गेला, तिथं गेल्यानंतर अवश्य प्रेमाची भावना अंतकरणामध्ये आल्याशिवाय राहत नाही. हे कशावरून? आम्ही एवढे निष्ठुर काळजाचे तिथं जाऊन आलोय तर प्रेमाची भावना काय असते हे समजतं. मग भगवान परमात्म्यावर प्रेम केल्याने काय होतं हे तिथे गेल्यानंतर ती अनुभूती माणसाला येत असते. मग तिथे गेल्यानंतर 5-5 मिनिटाला पडदे लावण्याचं कारण असं आहे, तुमच्यासारखी आजीबाई जर तिथे गेली, भगवान परमात्म्याला बघितल्यानंतर त्याची नजर तुमची नजर एक जर झाली आणि त्याला जर तुम्ही आवडलात आणि तो जर तुमच्या मागे निघून आला महाराष्ट्रामध्ये, तर तिथले लोक उपाशी नाही बसणार का? म्हणून 5-5 मिनिटाला पडदे लावले जातात. त्याचं कारण असं आहे, कधी गेला तर अवश्य बघा, निरीक्षण करा, ते 5-5 मिनिटाला पडदे लावतात, कधी कधी भोग लावायला बी लावतात, परंतु दर्शन भक्ताची आणि भगवान परमात्म्याची नजर एक होऊ देत नाही. कितीही प्रयत्न करा. आम्ही 2.5-3 वर्ष त्या ठिकाणी होतो, आमची भगवंताची नजर एकदा एक झाली नाही. पंढरपूरच्या मालकाचं तसं नाही. पंढरपूरच्या मालकाला आलिंगन द्या, त्याच्या चरणाशी लोटांगण घाला, त्याला काही वाटत नाही. परंतु तिथल्या देवाचं असं वैशिष्ट्य, तो चंचल आहे, तो एवढा चंचल आहे, तो बाकी बिहारी त्रिभंग शरीराचा म्हटलं गेलंय. त्रिभंग म्हणजे 3 ठिकाणी वाकडा आहे, हातामध्ये वाकडा, मानेत वाकडा, पायात वाकडा, त्रिभंग शरीर आहे. आणि तो एवढा चंचल आहे, त्रिभंग शरीर असून नीट चालता बी येत नाही तरी एवढा चंचल आहे, तो कधी तुमच्यासोबत येईल सांगता येत नाही, म्हणून पडदे लावले जातात. तिथल्या गोपिका त्या भगवान परमात्म्यावर द्वापर युगामध्ये एवढं प्रेम करायच्या, एवढं प्रेम करायच्या की जगाच्या मालकानं सुद्धा त्या नंदबाबा करता ज्या यशोदा मैया करता, ज्या गोप गोपी करता, आपल्या गौमाता करता रडावं. उद्धवाजवळ भगवान परमात्मा रडले, दोनदा रडले. एकदा ज्ञानोबाराय समाधी घेतायत आणि एकदा गोपिका या ठिकाणी विरहाचा जो प्रसंग आहे, विरह संपल्यानंतर मथुरेला आल्यानंतर उद्धवाजवळ भगवान परमात्मा रडतात. हे उधो मेरो छूट गयो ब्रजधाम, हे उधो मेरो छूट गयो ब्रजधाम, गैया छूटी मैया छूटी, गैया छूटी मैया छूटी, छूट गए नंद बाबा, हे उधो मेरो छूट गयो ब्रजधाम, हे उधो मेरो छूट गयो ब्रजधाम. भगवान परमात्मा ब्रज भाषेमध्ये सांगतात, हे उद्धवा, या ठिकाणी माझी आई सोडली, यशोदा मैया सोडली, गौ माता सोडल्यात, गोपिका सोडल्यात, गोपाळ सोडल्यात, सगळ्यांना सोडून मी या ठिकाणी आलो. त्या विरहाच्या प्रसंगामध्ये भगवान परमात्मा मथुरेला येत आहेत. किती प्रेम असावं बघा. भगवान परमात्मा मथुरेला येत आहेत. अक्रूरजी भगवान परमात्म्याला न्यायला गेले. अक्रूरजींनी भगवान परमात्म्याला रथामध्ये बसवलं. गोपिका रथाला आडव्या झोपल्यात, आडव्या पडल्यात, जाऊ देना. गोपाळ आडवे झोपल्यात, जाऊ देना. एवढा विरहाचा प्रसंग. परंतु यशोदा मैया नंद बाबाच्या वाड्यामध्ये एका खोलीमध्ये बसून रडतायत. विरहाचा प्रसंग मिटला, भगवान परमात्मा मथुरेला निघून गेले. उद्धवाला त्यांची समजूत घालण्याकरता भगवान परमात्म्याने पाठवलं. उद्धवाला थोडासा ज्ञानाचा अहंकार झाला होता. अतिज्ञानी माणसांना फार अहंकार होत असतो. अतिज्ञानी म्हणजे ज्ञानी माणसं नाही, अतिज्ञानी. ते एक असतं धड गाभुळं बी नाही, धड पिकलेलं बी नाही, नाही धड पिकलं बी नाही, धड कच्चं बी नाही, असं ना, असं काही का धड येडं बी नाही, धड शहाणं बी नाही, ते मध्ये असतं ते. हा बरोबर, आता शिक लाईनवर आले. धड येडं बी नाही, धड शहाणं बी नाही, ते मध्ये जे असतं ना ते फार त्रासदायक असतं. म्हणून उद्धव जरा जरा थोडासा तसा होता. उद्धवाचा अधिकार फार मोठा आहे, भगवान परमात्म्याच्या बरोबरीचा अधिकार उद्धवाचा आहे. परंतु ऐका, थोडासा अहंकार आहे ज्ञानाचा. ज्ञानी माणसाला फार अहंकार असतो. मग अशा शिकलेल्या त्या उद्धवाला फार अहंकार, व्याकरण बद्दल, वेद पाठ, शास्त्र पाठ, पुराण पाठ, उद्धवाचा अभ्यास फार मोठा. उद्धवाने सांगितलं, काय रडता म्हणे, गोपींना माहित नाही, त्या गोपाळांना माहित नाही, ब्रजवासियांना माहित नाही, हा जगाचा मालक आहे, या जगाच्या मालकाकरता रडतात.
हा जाणार एक दिवस निज धामाला निघून, किती दिवस राहणार यांच्या जवळ? काही या लोकांना कळत नाही म्हणे, अशिक्षित लोक आहे, शिकलेले नाही, या गोपिका शिकलेला नाही म्हणे, यांना काही कळत नाही, जगाचा मालक आहे, जाणार आहे तो. उद्धवाला भगवान परमात्माने सांगितलं, बाबा तू तू बघून घे, पण एकदा त्यांची समजूत घालून ये. उद्धवाचा अहंकार दूर करायचा होता आणि गोपीचं प्रेम उद्धवाला दाखवायचं होतं, म्हणून या ठिकाणी घेऊन गेला. या उद्धव गेले वृंदावनामध्ये गेले. वृंदावनामध्ये गेल्यानंतर गोपाळांना विचारलं, इथे नंदबाबाचा वाडा कुठे? नंदबाबाचा वाडा विचारल्याबरोबर आता उद्धव दिसायला भगवान परमात्मा सारखा होता. भगवान परमात्माने मोरपीस आणि या ठिकाणी त्यांची माला त्या ठिकाणी दिलेली होती. मग त्यावरून भगवान परमात्माचा पार्षद दिसतोय, सेवक दिसतोय, मित्र दिसतोय, म्हणून त्याला सांगितलं नंदबाबाचा वाडा असा आहे की ही जी पाण्याची जी धार आहे, ती पाण्याची धार जिथून आली आहे ना तो नंदबाबाचा वाडा असं समज. ती पाण्याची धार आली म्हणजे नंदबाबाच्या वाड्यामध्ये काही नळबीळ चालू राहिलाय का म्हणून तुम्ही असं सांगताय का ती खून बिन नळबीळ चालू नाही राहिलं म्हणे, कुठं झरा बिरा नाहीये. ही जी पाण्याची धार आहे ती यशोदा मैयाच्या अश्रूंची धार आहे. ती अश्रूंची धार जिथून आली आहे ना तिथं नंदबाबाचा वाडा, तिथं यशोदा मैया आणि या ठिकाणी नंदबाबा राहतात. हे उद्गार ऐकल्याबरोबर निम्मा अहंकार उद्धवाचा गळून गेला, निम्मा अहंकार गळून गेला. गेला नंदबाबाच्या वाड्यामध्ये. यशोदा मैया भगवान परमात्म्याला झुला झुलवत होत्या, पाळणा झुलवत होत्या. उद्धवाने विचारलं, काय करताय तुम्ही? तू ओरडू नको म्हणे, माझा बाळ कृष्ण झोपलेला आहे, त्याला झोपी लावते, तुझ्या आवाजाने तो उठेल. एवढं प्रेम भगवान परमात्मा नाहीये, परंतु सुद्धा आपल्या लेकरासारखं प्रेम ज्या मायेने करावं. गेल्यानंतर किती जरी 11 वर्ष फक्त भगवान परमात्मा त्या ठिकाणी गोकुळात राहिले, वृंदावनात राहिले, बाकीचे सगळे या ठिकाणी आपलं लीला द्वारकेत केलाय, मथुरेत केलाय. 11 वर्ष राहिलेल्या आईच्या अंतकरणाला किती पाझर फुटत असेल, किती दुःख होत असेल, त्याचे लेकरू या ठिकाणी नाहीये. माहित आहे की मी जन्म दिलेला नाहीये, हे जे मुलगा आहे हा जो भगवान परमात्मा आहे तो देवकीचा आहे, देवकीने जन्म दिलाय त्याला, तरी सुद्धा एवढं प्रेम करावं. अजून पुढे चला, यशोदा मैयाचं ठीक आहे, नंदबाबाचं ठीक आहे, पण गोपिकांनी किती प्रेम करावं, किती प्रेम करावं गोपिकांनी. गोपिकांना मूर्छा आली आहे ज्यावेळेस भगवान परमात्मा बेशुद्ध झाल्यात गोपिका, भगवान परमात्मा मथुरेला चालले तेव्हा त्या गोपिका अजून मूर्छित आहेत. परंतु ज्या गोपिकांना शुद्ध आहे त्या गोपिकांनी भगवान परमात्म्याच्या त्या उद्धवाला, त्या द्वैत सखाला राधाराणीचं स्थान सांगितलं. यमुना मैयाच्या तीरावर राधाराणी बसलेल्या आहेत, परंतु बेशुद्ध आहेत राधाराणी. राधाराणीकडे उद्धव गेला आणि मग प्रेमाची परिकाष्ठा, भक्तीची परिकाष्ठा बघितली उद्धवाने. सगळा अहंकार निघून गेला आणि तो उद्धव भगवत प्रेमी झाला. जो ज्ञानी उद्धव होता तो प्रेमी उद्धवात रूपांतर त्या उद्धवाचं झालेलं आहे. एवढं प्रेम त्या गोपिकांनी केलं.
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. जोत जला दे, प्रीत लगा दे, जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले ये मुरली वाले, ओ बंसी वाले. फार प्रेम आहे त्या गोपींचं. एवढं प्रेम आहे की विरहाने बेशुद्ध व्हावे. कितीतरी वर्ष श्री राधाराणी जी बेशुद्ध आहेत. उद्धव आल्यानंतर शुद्धीवर आल्यात, बघितलं भगवान परमात्म्याचा तो मोरपीस बघितला, मोरपीस बघितला, माला बघितली, उद्धव दिसतो तो. राधाराणींना माहीत आहे खऱ्या अर्थानं जे वृंदावन जे प्रकट आहे आता, ते श्री राधाराणींच्या हृदयापासून प्रकट झालेले आहेत. तुम्ही नेहमी वृंदावनला जात असेल, फिरत असेल, पण ते वृंदावन कधी कसं प्रकट झालं, ते एक वन होतं मग ते प्रकट झालं, ते आलं, असं नाहीये. श्री राधाराणींच्या हृदयामध्ये प्रकट झालेलं वृंदावन मृत्यू लोकामध्ये स्थापित आहे. ते श्री राधाराणींनी निर्माण केलेलं आहे. राधाराणींचा अधिकार भगवान परमात्म्याच्या अधिकारापेक्षा काही पटीने जास्त आहे. मी मनाचं सांगत होते, मनावरून प्रेमाकडे आले. या मनाला ताब्यामध्ये करायचं असेल पहिले याला प्रेमाची गोडी लावावी लागेल. मग राधाराणीने जे अंतकरणापासून, जे हृदयापासून जे वृंदावन, श्यामा हृदय कमल सो प्रगट्यो, श्याम हृदय तुहार वृंदावन प्यारो वृंदावन. फार गोड भाव सांगितला जातो. संत वर्णन करतात, श्यामा हृदय कमल सो प्रगट. हृदय कमल, श्यामा म्हणजे श्री किशोरीजी, श्री राधाराणीजी आहेत. राधाराणींच्या हृदयापासून प्रकट झालेलं श्री वृंदावन, त्या वृंदावनाची भूमी एवढी पावन आणि पवित्र, तेथे राहणारे गोप गोपिका, ते गोप गोपिका नसून त्रेतायुगातील प्रभू रामचंद्रावर भाळीत झालेल्या, मोहित झालेले ऋषीगण आहे. तीच ऋषीगण गोपाळांचा, गोपिकांचं स्वरूप घेऊन श्रीराम वृंदावनामध्ये राहतात. समजलं असेल तर बघा, भगवान परमात्म्यावर निस्सीम भक्ती आहे, प्रेम आहे, चरणाशी एकरूप आहे, मन भगवान परमात्म्याच्या चरणाशी आहे. म्हणून त्रेतायुगामध्ये मन भगवान परमात्म्याच्या चरणाशी गेलं आणि त्या ऋषी मुनींना वाटू लागलं, आम्ही जर स्त्रिया असतो तर या पुरुषाबरोबर, प्रभू रामचंद्रांबरोबर आमचा विवाह झाला असता. ऋषींना वाटू लागलं, एवढं प्रेम मन भगवान परमात्म्याशी लीन आहे.
त्याची इच्छापूर्ती करण्याकरता जगाच्या मालकानं द्वापर युगामध्ये गोपिकांचं रूप त्यांना दिलं. त्या गोपिका भगवान परमात्म्याच्या रास करण्याकरता भगवान परमात्माने बोलवलंय. पण बोलवल्यानंतर त्या गोपिकांना भगवान परमात्माने भीती दाखवली. कलंकित होतील, परपुरुषासोबत तुम्ही रात्रीच्या रास करण्याकरता येताय, तुम्हाला जग कलंक लावेल. गोपिकांचे उद्गार आणि प्रेम ऐका. त्यांनी सांगितलं, आम्ही कलंकाची ओढणी या ठिकाणी जो कलंक लागणार आहे ती ओढणी काही दिवसापासून ओढलेली, तू आम्हाला त्या कलंकाची भीती लावू नको.
आला का? ये लवकर, कुठं आहे?
एवढं प्रेम आहे, एवढं मन एकरूप आहे. म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, तू मन हे मीची करी.
हा, गाडी बाहेरून लावून ये आतमध्ये. हा.
ते मन भगवान परमात्म्याच्या चरणाशी या ठिकाणी एकरूप करायचं आहे. पण केव्हा? जेव्हा प्रेम त्या मनाला होईल तेव्हा, तेव्हा ते एकरूप होईल. मग सेवा किती आहे त्या गोपिकांची? फार सेवा आहे. राधाराणींची अधिकार मी सांगत होते, तो राधाराणींचा अधिकार एवढा आहे, भगवान परमात्म्याच्या नावाच्या अगोदर श्री किशोरीजींचं नाव घेतलं जातं. एक भक्त, एक साधक ठाकूरजींच्या दर्शनाकरता जातोय, पंढरपूरच्या मालकाच्या दर्शनाकरता म्हणा, परंतु त्याला पंढरपूरच्या मालकाचं दर्शन होत नाही. मग त्या ठाकूरजींच्या दर्शनाला जाऊन सुद्धा जर दर्शन होत नसेल तो श्री राधाराणींकडे प्रार्थना करतो, हे सोना राधिका दुलारी, तेरे द्वार का भिखारी हुए, तेरे श्याम का पुजारी एक पीड़ा है हमारी, हमें श्याम ना मिला, हमें श्याम ना मिला, हमें श्याम ना मिला. हम सोचते थे कान्हा कहीं कुंजन में होगा, हम सोचते थे का. मग देव बी विचारतो त्याला बाहेर निघाल्या निघाल्या, का रे तू बाहेर निघाला तेव्हा तू म्हटला होता ना माझी सेवा करेल, भजन करेल. तर ते लेकरू म्हणतं मी कधी म्हणतो. ते रडताना बी असंच रडतं, कधी कधी कवा. बाळ रडताना बघा, फार मोठं लॉजिक आहे. भगवान परमात्मा त्याला विचारतायत, बाळ बाहेर आल्याबरोबर जे रडतं ना त्याचं कारण एवढं आहे की भगवान परमात्माचा आणि त्याचा संवाद चालू असतो. आणि असं बाळ जन्माला आलंय, बाहेर घेतलंय त्याला, 1-2 महिने झाले, बाळ आपोआप स्वतः हसतंय, स्वतःच हसत असतं. निरीक्षण करा बारीक, ते का हसत असतं की भगवान परमात्मा त्याला वेळोवेळी सांगत असतो, बाबा आता 2 महिने झाले, तू म्हटला होता तुझं भजन करीन, कुठे आहेत भजन? तो हसत असतो, थांब ना देवा, मला बोलता यायला लागू द्या. बोलता यायला लागल्यावर मग पहिलं ते तुझं माझं शिकतो, माझं हे, ते तुझे, हे माझे. ते करता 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 अख्खे 80 वर्ष निघून जातात, परंतु देवाची सेवा होत नाही. मग अंतकळीच्या वेळेस वारीमध्ये येतात.
शेवटच्या टप्प्याला मग प्रथमे नार्जिता विद्या, द्वितीय नार्जिता धनम, तृतीय नार्जिता पुण्यम, चतुर्थे किम करिष्यती. वय बी सांगितलंय परमार्थाचं, पण ऐका याच्याही पुढे वेदाने सांगितलं परमार्थाचं वय नसतं. सुभाषितकारांनी लिहिलं परमार्थाला वय आहे, शिक्षणाला वय आहे, संपत्ती कमवायला वय आहे, संसार करायला वय आहे, परंतु वेद याच्याही पुढचा आहे. वेदाने सांगितलं वयाची मर्यादा नाही परमार्थ करायला. पहिलीच्या पोराला हरिपाठ शिकवा म्हटल्याशिवाय राहणार नाही, दुसरीच्या पोराला गाथा शिकवा, ज्ञानेश्वरी वाचायला सांगा, वाचल्याशिवाय राहणार नाही. पण शिकवलं पाहिजे ना, हळूहळू शिकतो बाळ, पण शिकवलं पाहिजे. शिकवायला आई वडील त्या प्रमाणात पाहिजे. मुख्यतः फार मोठी गोष्ट आहे, आई वडील सुसंस्कारित पाहिजे, मुलं आपोआप चांगले घडतात. मुलं चांगले घडण्याकरता कोणीतरी आपलं बी असं ज्ञानदान करावं, कोणीतरी आपलं बी पिंडदान करावं, कोणीतरी आपला बी दशक्रिया घालावा, या इच्छेने का होईना पण लेकरांना चांगले संस्कार करावे लागतात. आता संस्कार, या संस्कारांचं फार अवघड आहे. हे दाह संस्कार असेल, हे पिंडदान वगैरे, हे दान असेल, ही करणं फार अवघड आहे. विदर्भामध्ये, तिकडं मराठवाड्यामध्ये 5 दिवसामध्ये दावा उरकतात लोक, वेळच नाही लोकांना. आई वडिलाच्या दशक्रियेला जर लोकांना वेळ नसेल, फार मोठी शोकांतिका आहे. 5 दिवसामध्ये दावे, वेदाने सांगितलंय, शास्त्राने सांगितलंय, 10 दिवसानंतर या ठिकाणी 10व्या दिवशी दशक्रिया करावं लागतं, पिंडदान करावं लागतं. हे वेदाचं सांगणं आहे, शास्त्राचं सांगणं आहे. लोक आपल्या मनाचं करतात, मनाचं करतात म्हणून अधोगती प्राप्त आहे. आणि अधोगतीवाले फार बघायला मिळतात, भरपूर बघायला मिळतात. म्हणून जीवनामध्ये अधोगती होणार नाही म्हणून तरी मन भगवान परमात्मा चरणाशी लावा. तू मन ही नीची करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. भगवान परमात्म्याची शरणागती ही जीवनामध्ये झाली पाहिजे, संतांची संगत आपल्याला घडली पाहिजे. भगवान परमात्मा तुमचं आमचं रक्षण केल्याशिवाय राहत नाही. रक्षण करण्याकरता देवाला हाक बी तशी मारावी लागते. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लागिला. सगळ्या समाजाकडे हात पसरून झाले का मग आपण देवाकडे जात असतो. कुणीच मदत केली नाही का मग आपल्याला देव आठवतो. ताप आला का देवा तू माझा बाप, ताप गेला का मी देवाचा बाप, असं होतं. म्हणून जीवन जगत असताना प्रथमतः संकट आले पहिलं देवाला शरण जा. तुमचं निवारण थोडा थोडा परंतु निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. ते तुमच्याकरता योग्य असेल. संसाराकडे द्रौपदीने हात पसरवले, देवा मला वाचव, माझं रक्षण कर. त्या ठिकाणी सगळ्या संत मंडळी असेल, कोणी पितामह भीष्म बसले, द्रोणाचार्य बसले, सगळ्यांना सांगितलं मला वाचवा, माझं रक्षण करा. शेवटी देवाला देवाचा धावा करावा लागला आणि देवाला यावं लागलं. देव येतो पण हाक कशी मारावी लागते. द्वारकेचा राया म्हटलं त्याला मुकुट घालायचं, त्याला चप्पल घालायची, रथामध्ये बसायचं, रथ सजवायचा, घोडे सजवायचे. द्वारकेचा राया तो राजा असा तोंड घेऊन चालल्यावर चांगला वाटणार नाही ना. द्वारकेच्या रायाला यायला उशीर लागेल म्हणून हाक मारताना देवाला अंतकरणापासून एवढी जोरात हाक मारा की देव माझ्या हृदयामध्ये राहतो, फक्त हात घालून बाहेर काढायचंय.
अशी हाक असली पाहिजे. अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, शाम अब लेने आजा, हौसला हार न जाऊं. हो श्याम आजा, तीन बाण की धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. हारे के सहारे मेरे, हारे के सहारे, हारे के सहारे मेरे, हार हराओ ना. तीन बाण की धारी, तीनों बाण चलाओ ना, मुश्किल में है दास तेरा अब जल्दी आओ ना. अंधेरों की नगरी से कैसे मैं पार जाऊं, शाम अब लेने आजा, हौसला हार न जाऊं. हो श्याम आजा. हाक अंतकरणापासून असली पाहिजे. हाक मारताना चांगली हाक मारा देवाला की देव लगेच या ठिकाणी क्षणात तुमच्या संकटामध्ये तुमच्या सोबत उभा राहील. म्हणून मागे पुढे उभा राही सांभाळित, आलिया आघात निवाराया. भगवान परमात्मा संकटाचं निवारण करतो, मागे पुढे उभा असतो. म्हणून त्या भगवान परमात्माच्या चरणाशी मन एकरूप करायचं आहे, भजनामध्ये प्रेम धरायचं आहे. तोच आपला आहे, तोच राखणारा आहे, तोच तारणारा आहे, तोच या ठिकाणी सगळं काही आपलं करणार आहे असं समजून सगळ्या ठिकाणी त्याचा वास आहे असं या ठिकाणी मनात गृहीत धरून भगवान परमात्म्याची सेवा करायची आहे. तू म्हणे हे मीची करी, माझी भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. सर्वत्र नमस्कारी मज एकाते म्हटले तुमच्यात मला या ठिकाणी पूजन करायचं आहे. एखाद्या गोरगरिबामध्ये भगवान परमात्म्याला बघायचं आहे, एखाद्या पशुमध्ये भगवान परमात्म्याला बघायचं आहे, गौमातामध्ये भगवान परमात्म्याला बघायचं आणि मग सेवा करायची आहे. सर्वत्र नमस्कारी मज एकाते. गीतेमध्ये बघितलं तर एक सुंदर चित्र रेखाटलं आहे की भगवान परमात्मा पक्षांमध्ये, फुलांमध्ये, वेलींमध्ये, झाडांमध्ये, मनुष्यामध्ये सगळीकडे व्याप्त आहे. त्याप्रमाणे भगवान परमात्माला नमस्कार करून देवाची शरणागती पत्करायची आहे. तू म्हण हे मीच करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. ही ज्ञानोबारायांची ओवी आहे. त्या ओवीवर थोडंसं निरूपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज आजींना जाऊन आपल्यातनं वर्ष झालेलं आहे आणि गेल्या वर्षभरामध्ये या कुटुंबाने आजींच्या सद्गतीकरिता, आत्म्याच्या सद्गतीस प्राप्त होण्याकरिता काही कर्म केले असेल, दान धर्म केलं असेल, अगदी उचित आहे. परंतु हे मुख्य कर्म आहे, ते प्रत्येकाला करावं लागतं. आई वडिलाच्या ऋणातून मुक्त होण्याकरता संपूर्ण देशमुख परिवार आहे. या आईने या संपूर्ण परिवाराला सुशिक्षित बनवलेलं आहे, शिक्षित बनवलेलं आहे, चांगले संस्कार दिलेले आहेत, उच्च या ठिकाणी घडवलेलं आहे. नवे नवे पूर्वीच्या काळी फार कष्ट लागायची परिवाराचं संगोपन करण्याकरता, तरी आजीने असेल खऱ्या अर्थाने या कुटुंबाच्या आई वडिलांनी जी सेवा केलेली आहे ती सेवा शब्दामध्ये वर्णन होणार नाही. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे, आई आणि वडील हे आपले असे दैवत आहे जिथं कुणीच राहत नाही तिथं आई आणि वडिलांची धाप असल्याशिवाय राहत नाही. जिथं कोणीच कोणाला नसतं, जिथं कोणी कोणाला मानत नाही, कुणी कोणाला विचारत नाही, तिथं आई आणि वडील विचारल्याशिवाय राहत वडिलांचं अंतकरण आहे. म्हणून नेहमी त्यांच्या तोपर्यंत सेवा करा. गेल्यानंतर खूप मोठ्या मोठ्या पंगती आपण घालू शकतो, खूप मोठे मोठे संस्कार आपण करू शकतो, खूप मोठे मोठे सोहळे करू शकतो, कितीतरी पुण्यस्मरण करता येतात माणसाला. परंतु जोपर्यंत जिवंत आहे त्यांच्या डोळ्यातनं आनंद अश्रू आले की समजा तुमच्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या आशीर्वादामध्ये फार मोठी ताकद असते. एक वेळेस देवाचा आशीर्वाद तुम्हाला कमी पडेल, परंतु आई वडिलांचा अंतकरणापासून लागलेला आशीर्वाद तुम्हाला कधीच काही अपुरं पडू देणार नाही. म्हणून संपत्ती अवश्य कमवा, सात काय आठ पिढ्या बसून खातील एवढी संपत्ती कमवा, परंतु जोडून या धन उत्तम व्यवहारे. त्या धनाला धर्माची संगत असावी, त्या धनाला या ठिकाणी गोरगरिबांच्या सेवेची संगत असावी. असं प्रत्येकाचं वागणं जीवनामध्ये असावं. जीवन जगत असताना चांगलं जगावं, समाजाकरता जगता यावं, गावाकरता जगता यावं, कुटुंबाकरता जगता यावं. कमीत कमी लेकरा बाळांमध्ये आपले संस्कार होतील, समाजामध्ये ते चांगले वागतील, असं जर आपल्याला जगता आलं तर जीवनाचं कल्याण आहे, जीवनाचा उद्धार आहे. हा नरदेह ज्या करता दिला आहे त्याचा उपयोग आपण योग्य रीतीने केला पाहिजे. योग्य रीतीने वापर झाला नाही की त्याचा दुरुपयोग होत असतो. संपूर्ण या देशमुख परिवाराने आजीच्या या शेवटच्या सोहळ्याला या ठिकाणी सुंदर या ठिकाणी बनवलेला आहे. संपूर्ण गणगोत असेल, मित्र परिवार असेल, उपस्थित आहे. परंतु आज या उपस्थितीमध्ये या पूर्ण परिवारामध्ये आजी नाहीयेत, ही उणीव तर कुठेतरी भासणार आहेच, कारण आई ही आई असते. आईची व्याख्या आपण शब्दातही करू शकत नाही. जे करतात त्यांचा अभ्यास फार असेल, परंतु मी करू शकत नाही म्हणून सांगते. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी एवढं जरी लक्षात ठेवलं तरी आई वडिलांची सेवा जिवंतपणे आपण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवनात शेवट गोड करावा वाटत असेल, फक्त आणि फक्त देवाला शरण जाण्याच्या अगोदर आई वडिलांची शरणागती पत्करा, तेव्हा देव तुम्हाला स्वीकार करेल, देव तुमचा स्वीकार करेल, संत तुमचा स्वीकार करतील. जर घरातले आई वडील जर तृप्त नसेल आणि देव चोळीत बसला, देव तुम्हाला कसं काढून द्यायचा नाही. म्हणून घरातल्या आई वडिलांना, घरातल्या देवतांना तृप्त करा, तेव्हा बाहेरची देवता तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी अर्पण आहे, तुम्हा संत मायबापूंच्या चरणी अर्पण आहे. या संपूर्ण देशमुख परिवाराने या ठिकाणी आमंत्रित केलं. सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाहीये, कारण प्रत्येक जण या ठिकाणी माझ्या जीवा भावाचंच आहे, ओळखीचे आहेत, या ठिकाणी संबंधातले आहेत. म्हणून त्यांना या ठिकाणी धन्यवाद आहे. गोड नियोजन या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मला या ठिकाणी आमंत्रित केलं. संपूर्ण देशमुख परिवाराचे या ठिकाणी आभार. मुलं असतील, मुली असतील, सगळ्यांचे या ठिकाणी आभार आहे. आजींच्या आत्म्यास सद्गती प्राप्त हो. श्री राधाराणीजी त्यांना त्यांच्या चरणाशी जागा देवो ही मी किशोरीजींच्या चरणाशी प्रार्थना करेन. झालेली सेवा ज्ञानोबरायांच्या चरणी अर्पण, तुम्हा संत मायबापांच्या चरणी अर्पण, श्री किशोरीजींच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताई महाराज की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताई की जय, बोलिए श्री राधारानी सरकार की जय, श्री बांके बिहारी लाल की जय, श्री राधा रमन लाल की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम.
उपस्थित बंधू आणि